Hello guys, I am Kamal. बघा, आज आपण समाज कल्याणमध्ये आलेले प्रश्न करूया, ते पण मराठीचे. ठीक आहे, फास्ट रिव्हिजनसारखं राहील. ठीक आहे, क्वेश्चन आहे 230 प्लस. ठीक आहे ना, क्वेश्चन किती आहे? 230 प्लस क्वेश्चन आहे. ठीक आहे, बघून घेऊ, एकाच व्हिडिओमध्ये करून घेऊ आपण. ठीक आहे, तर चला चालू करूया. बघा काय म्हणते, अडेल तट्टू या समूहवाचक शब्दाचा योग्य पर्याय निवडा. त्याचं काय होते, एक तो होते अत्यंत हट्टी आणि दुसरा होते आपलाच हेका चालवणारा, म्हणजे ज्याला आपण जिद्दी म्हणतो ना तोच अत्यंत हट्टी आणि आपलाच हेका चालवणारा, म्हणजे ऑप्शन नंबर 3. ठीक आहे, नेक्स्ट बघा, यात्रेकरूंची जत्रा तसे उपकरणाचा काय होते, उपकरणाचा होतो संच. ठीक आहे, नाव सोनूबाई हाती कतलाचा वाळा या म्हणीच्या समान अर्थ असणारी म्हण ओळखा. ती म्हण कोणती आहे? नाकाला नाही जागा आणि नाव चंद्रभागा. नेक्स्ट, ध्वनिदर्शक शब्द जो कलरव आहे, कलरव हा कोणाचा असतो? कलरव हा हंसाचा असतो. नेक्स्ट, केसांचा धड तर किल्ल्यांचा काय होतो? केसांचा घळ तर किल्ल्यांचा होतो जुडगा. सॉरी एक मिनिट गाईज, तो केसांचा नाही आहे, केळांचा आहे. सॉरी, केळ्यांचा घळ असतो तर किल्ल्यांचा काय असतो? किल्ल्यांचा असतो जुडगा. ठीक आहे, चला नेक्स्ट. हां, किशोर कदम यांनी कोणत्या नावाने कविता लिहिल्या आहे? त्यांनी कोणत्या नावाने लिहिल्या आहे? सौमित्र या. नेक्स्ट, लमानाचा काय असतो? तांडा. आठवण ठेवा, लमानाचा आणि उंटाचा या दोघांचा काय असतो? तांडा असतो. नेक्स्ट, वेस्टम या शब्दाचा अर्थ म्हणजे समानार्थी सांगितलं आहे, तो आहे बासन. नेक्स्ट, योग्य पर्याय निवडा. बघा काय म्हणताय, वळणे गरकन हा आहे का? हा बरोबर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर काय म्हटले, फाटणे टरकन हा आहे का? हा पण बरोबर आहे. त्याच्यानंतर काय म्हटलं आहे, बसणे सटकन हा सुद्धा हा चूक आहे, बसणे सटकन नाही, बसणे मटकन असते, मटकन बसणे. ठीक आहे, आणि गिळणे गटकन हा बरोबर आहे. ठीक आहे, आठवण ठेवा. चला नेक्स्ट. बघा, शागिर्द, शागिर्द म्हणजे होते विद्यार्थी. नेक्स्ट, शिखी, शिखी या समानार्थी नसलेला, शिखी म्हणजे नीलकंठ होते, केकी होते आणि मोर असते. सारिका म्हणजे काय होते? मैना. नेक्स्ट, रतीब या शब्द, हा शब्द कोणत्या शब्द समूह दर्शक कोणता? बघा, रतीबचा समूह दर्शक कोणता आहे? तो आहे धावांचा काय असतो? रतीब असतो, धावांचा रतीब. आणि धान्याची काय असते? धान्याची असते रास. ठीक आहे, नेक्स्ट, एरंडिले नाय या अलंकारिक शब्दासाठी खालीलपैकी पर्याय कोणता आहे? तो आहे तडजोड करणे. ठीक आहे. हां, नेक्स्ट, ध्वनिदर्शक सांगायचा आहे शब्द. घड्याळाची काय असते? ते असते टिकटिक. नेक्स्ट, विकताचे श्राद्ध घेऊन सव्या पसेव करणे म्हणजे काय होते? आपल्या मागे लचण लावून घेऊन त्रास भोगीत बसणे. नेक्स्ट, दत्तात्रय पुंडे यांचे टोपण नाव काय? ते काय आहे? इंद्रजित कुलकर्णी. नेक्स्ट, आगगाडीची आवाज कसे? झुकझुक. मग बैलगाडीचं काय असते? खनखनाहट. नेक्स्ट, गिळणे. गिळणे कसं असते? गिळणे गटकन असते. ठीक आहे. त्याच्यानंतर काय म्हटलंय? बाकीबा हे टोपण नाव कोणाचे आहे? ते आहे बाळकृष्ण भगवंत बोळकर यांचे. बघा आठवण ठेवा. निसटणे, निसटण्यासाठी कसं असते? सटकन निसटणे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचे टोपण नाव काय आहे? बालकवी. काय म्हटलं आहे? केवळाचे काय असते? केवळाचे असते बन. नेक्स्ट, केशवसुत या नावाने काव्यलेखन कोणी केले आहे? कृष्णाजी केशव दामले यांनी. खालील पर्यायातून चुकीची जोडी सांगा. बैला कुठं राहतो? तो गोठ्यात राहतो. मेंढीवाडा कोंडवाड्यात राहते मेंढी आणि कुत्र्याचे घर. तो सिंह पिंजऱ्यात नाही, सिंह जंगलात, सिंह जंगलात किंवा माहिती आहे का गुहामध्ये राहतो. दोनपैकी एक ऑप्शन असेल. ठीक आहे. नेक्स्ट, दामोदर माधव कुलकर्णी यांचे टोपण नाव काय आहे? माधवसूत. नेक्स्ट, गिरीश कोणाचे टोपण नाव आहे? शंकर केशव कानेटकर यांचे. वाक्यप्रकारांची योग्य जोडी निवडा. वेठीस धरणे, ठीक आहे, म्हणजे सक्तीने कामाला लागणे, हाच बरोबर आहे. एक मिनिट घ्यायचा, तो लोडिंग होत राहते. इथे काय म्हटलं आहे? पालेभाज्यांची काय असते? पालेभाज्यांची असते गड्डी. नोटांची काय असते? नोटांची असते थप्पी. आणि गवताची काय असते? पेंडी. ढीग कसा असतो? विटांचा. नेक्स्ट काय म्हटलं आहे? पोपटाची काय असते? ढोली असते, हे बरोबर आहे. पोपटाची आणि काय म्हणतात घुबडाची, या दोघांची काय असते? ढोली असते. कावळ्याचे घर असते का? नाही, कावळ्याचे घरटे असते. शिंपीचे पाण्याचे घरटे, हे बरोबर आहे. हत्तीचे तबेला नाही, हत्तीचे असते अंबरखाना. ठीक आहे, हत्तीचे काय असते? अंबरखाना. नेक्स्ट, शिक्षकांनी दिलेल्या पुस्तके वाचनीय आहेत या वाक्यातील विधेय ओळखा. विधेय काय आहे? तो आहेत.
नेक्स्ट, पाल कसते, पाल कशी करते? ती चुकचुकने करते, ती चुक चूकने करते, आठवण ठेवा. ठीक आहे. नेक्स्ट, चिमणीचे घरटे, एक मिनिट गाईज, हां बघा काय म्हटलं, हां चिमणीचे घरटे तसे घोड्याचे काय असते? घोड्याचे पागा असते आणि तबेला असते, हे दोन असते. हे जनरली तबेला असते आणि किल्ल्यामध्ये जे घोडे बांधतात ना त्याला पागा असे म्हणतात. ठीक आहे, किल्ल्यामध्ये घोडे बांधण्याची जागा. नेक्स्ट, दत्त या नावाने लेखन करणारे लेखक कोण आहे? ते आहे दत्तात्रय कोंडो घाटे. नेक्स्ट, पक्ष्यांसाठी समूहदर्शक कोणता असतो? पक्ष्यांचा काय असतो? थवा असतो. विमानाचा का असतो? ताफा असतो. गट कोणाचा असतो? विद्यार्थीचा असू शकतो गट. ताटवत तुम्ही सांगा कमेंट करून. नेक्स्ट, काय म्हटलंय? समूहदर्शक शब्दांची अचूक जोडी सांगा. अचूक म्हटलंय, महिलांचे संच असतात का? नाही. साधूंचे जत्ता, हा बरोबर आहे. हां बघा फ्रेंड काय म्हटलंय, गाय, गायचे काय असते? गोठा असते. घरटे कोणाचे असते? कावळ्याचे असते. तबेला कोणाचा असतो? घोड्याचा असतो. आणि कोंढवाळा कोणाचा असतो? मेंढ्याचा असतो. ठीक आहे, चला वाढूया समोर. काय म्हटलंय? अक्टोविकट या शब्दाचा अर्थ तो काय होतो? भयानक. नेक्स्ट, समानार्थी शब्दाची योग्य जोडी कोणती? ठीक आहे, गळणी हे मैत्रीण हा एक कोणता आहे? समानार्थी शब्द आहेत. ठीक आहे. नेक्स्ट काय म्हटलंय? कच्छपी लागणे म्हणजे काय होते? स्वार्थासाठी एखाद्याच्या मागे लागणे. नेक्स्ट, बेटकाचे डरावणे तर मधमाशांचे काय असते? गुंजारव असते. जशी मटक्याची उतरंड तशी मुंग्याची काय असते? रांग असते. नेक्स्ट, पांडुरंग सदाशिव साने यांचे टोपण नाव काय? साने गुरुजी. यांचे पुस्तक काय आहे? श्यामची आई. श्यामची आई. ठीक आहे, चला नेक्स्ट काय म्हटलंय? शिशारी याचा विरुद्धार्थी शब्द काय होणार? गोडी. घृणा म्हणजे काय होते? द्वेष. नेक्स्ट काय म्हटलंय? दरोडेखोरांची टोळी तर वारकऱ्यांची काय असते? दिंडी असते. नेक्स्ट, भाताची काय असते? भाताची लोंबी असते. हा न्यू क्वेश्चन आला आहे. ठीक आहे. काय म्हटलंय? पुढीलपैकी विरुद्धार्थी शब्दांची योग्य जोडी कोणती? नित्पात म्हणजे निर्मिती. ठीक आहे, ही काय योग्य जोडी आहे. ठीक आहे. नेक्स्ट, मालतीबाई बेडेकर यांची टोपण नाव काय? विभावरी शिरूरकर. नेक्स्ट, मडक्याची काय असते? मडक्याची उतरंड असते. नेक्स्ट, पुढील दिलेल्या शब्दाचा समूह दर्शक शब्द वाचकांचा काय असतो? वाचकांचा मेळावा असतो.
सामासिक शब्दाचा समास ओळखा. वृक्षगणित हा कोणता आहे? तो अव्ययीभाव समास आहे. नेक्स्ट, कोंबडीच्या घराला काय म्हणतात? खुराडे म्हणतात. राम गणेश गडकरी हे कोणत्यांचे टोपण नाव काय आहे? बालकवी. नेक्स्ट, समूह या शब्दांचा समूहदर्शक कोणता, म्हणजे सॉरी तारकाचा काय असतो? समूह असतो. वस्तूंचा काय असतो? फुलांचा काय असतो? किल्ल्यांचा काय असतो? किल्ल्यांचा काय असतो? तुम्ही सांगा. इझी आहे किल्ल्यांचा. चला, फुतकार. फुतकार कशाचे असते? सापाचे असते. ठीक आहे. कावळ्यांचे काय असते? काव काव. मोरांचे काय असते? केकारव. ठीक आहे. घुबडांचे काय असते? तुम्ही सांगा. चला नेक्स्ट, एक मिनिट गाईज. काय म्हटलंय? चांगल्या गोष्टी दुर्जनाला आवडत नाही याची म्हण म्हणजे काय? चांदणे चोराला ऊन घुबडाला. नेक्स्ट, मोडी कशाची असते? मोडी कशाची नसते म्हटलं आहे. ठीक आहे. गवताची काय असते? गवताची असते पेंडी. ठीक आहे ना. उसाची मोडी असते, जळतनाची असते, लाकडांची, ह्या तिघांची काय असते? मोडी असते. ठीक आहे. चला नेक्स्ट. काय म्हटलं आहे? अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगा. जरत करू. जरत करू म्हणजे काय होते? अशक्त व्यक्ती. ठीक आहे. त्याच्यानंतर मग काय म्हटलं आहे? द्विज याचा समानार्थी शब्द नसलेला म्हटला आहे. अंडज, विहज, खग. ढीग. ढीग कशाचा असतो? विटांचा असतो. विटांचा ढीग असतो. ठीक आहे. नेक्स्ट, एकापेक्षा अधिक जास्त भाकरींचा समूह म्हणजे त्याला चवळ असे म्हणतात. नेक्स्ट, बुद्धिहीनचा समानार्थी शब्द ओळखा. तो काय होतो? असमंजस. ठीक आहे. बुद्धिहीन म्हणजे त्याला काय बुद्धी आहे का नाही आहे. ठीक आहे ना. तटिनी म्हणजे तर माहिती आहे तुम्हाला, इझी आहे. हा होते नदी. ठीक आहे. त्यानंतर काय आहे? खालील दिलेल्या, एक मिनिट गाईज, खालील दिलेल्या शब्दाचा समानार्थी सांगा. इकडे दिला आहे <laughs> शब्द, इकडे गेलेला आहे. काय आहे तो? खप्पळ. खप्पळाचा काय होईल समानार्थी? तो होईल तो शीन. नेक्स्ट, आडी. आडी या कशाची असते? घरांची आडी असते. ठीक आहे. लाकडांची काय असते? मगाशीच झालं. चोरांचे काय असते? चोरांची टोळी असते. ठीक आहे. नेक्स्ट, पक्षाच्या भांडणावेळी होणारी ध्वनी ते असते कलकलाट. कोणते असते ते? कलकलाट. ठीक आहे. नेक्स्ट, प्रश्नपत्रिकेचा काय असतो? संच असतो. नेक्स्ट काय म्हटलंय? तंबीदुराई या टोपण नावाने लेखन करणारे साहित्यकार कोण? ते होते श्रीकांत बोजेवार. नेक्स्ट, हा रिपीट झालाय, हा सुद्धा रिपीट आहे, 2-3 वेळा होऊन जाते क्वेश्चन. हां ठीक आहे ना. दौलतजादाचा समूहदर्शक शब्द कोणता? तो आहे पैशांचा. पैशांचा का असतो? दौलतजादा असतो.
नेक्स्ट, चौघडी. चौघडी हा कोणता समास आहे? द्विगु समास. हा बघा, हा क्वेश्चन प्रत्येक वेळा एक्झामला आलेला आहे. ठीक आहे, आणि खूप मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट आहे हा. नेक्स्ट, अभ्यासाचे दप्तर जड या म्हणीचा अर्थ सांगा. कामापेक्षा दगदगच जास्त होणे. नेक्स्ट, कवी ग्रेस यांचे टोपण नाव काय? माणिक शंकर गोळघाटे. नेक्स्ट, अनेक बाबीमध्ये एकाच वेळी लक्ष देणारा त्याला म्हणतात अष्टावधानी. नेक्स्ट, हत्ती. हत्ती जिथे राहतो त्याला काय म्हणतात? बरखाना किंवा अंबरखाना. अंबरखाना. ठीक आहे. नेक्स्ट, मग काय, वडसरा या शब्दाचा अर्थ तो होतो दुष्काळ. वामकुशी. वामकुशी इझी आहे. दुपारच्या जेवणानंतर अल्प जे झोप घेतो ना आपण 10-15 मिनिटाची, त्याला म्हणतात. त्याच्यानंतर कंदूक. कंदूकच्या समानार्थी काय होते? कंदूकच्या समानार्थी होते चेंडू. नेक्स्ट, खालीलपैकी कोण बिळात राहत नाही? ठीक आहे ना, घूस राहते, साप राहतो, उंदीर राहतो. कोळी कशात राहते? कोळी राहते जाळ्यात. ठीक आहे ना, कोळी म्हणजे काय होते? मकडी. ठीक आहे ना, ती अशी राहते ना जाळ्यात, ही अशी जाळ्यामध्ये राहते. ठीक आहे, एक मिनिट गाईस. हा पण क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे, आठवण ठेवा. ठीक आहे, कारण खूप वेळा रिपीट झाला आहे. दुर्भिक्ष याचा विरुद्धार्थी काय आहे? तो आहे सुकाळ. नेक्स्ट, चारुता सागर. हा क्वेश्चन समाज कल्याणला 5 ते 6 वेळा आला आहे प्रत्येक प्रत्येक शिफ्टमध्ये. ठीक आहे, दिनकर दत्तात्रय भोसले. नेक्स्ट, जशी कोकिळीची कुहू कुहू तशी पक्षाची काय असते? किलबिल असते, म्हणजे पक्ष्यांची गोड आवाज असते. ठीक आहे ना. साधूंचा काय असतो? साधूंचा असतो जत्था असतो. नेक्स्ट, काय म्हटलं आहे? प्रेमानंद गजबी हे कोणत्या साहित्यिकाचे टोपण नाव आहे? आनंद शंकर गजबी यांचे. नेक्स्ट, उडणे भुरकन तर बसणे काय होईल? बसणे मटकन. नेक्स्ट, चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांचे टोपण नाव काय? ते आहे आरती प्रभू. नेक्स्ट, पोत्यांची काय असते? पोत्यांची असते थप्पी असते. नेक्स्ट, शरपंजरी पडणे म्हणजे काय होते? दुखण्याने अंथरुणास खिळणे. मग काय म्हटलंय? आच्छादित या शब्दाचा समानार्थी शब्द ते होते आवृत्त. नेक्स्ट बघा काय म्हटलंय, योग्य पर्याय निवडा. पोपटाचे घरटे असते का? नाही. ठीक आहे. डुकराचे पागा असतो का? नाही. कोंबडीचे पिंजरा असतो का? नाही. शेंडीचे कोंडवाडा, हा बरोबर आहे. नेक्स्ट काय म्हटलंय, जरत्कारू म्हणजे काय होते? अशक्त व्यक्ती. लोंगर, लोंगर कशाचा असतो? तो असतो केळ्यांचा.
ब्रह्मदेव याचा अचूक अर्थ काय होतो? तो असतो विरंची. नेक्स्ट काय म्हटलं आहे? लोचन. लोचन नामासाठी योग्य असलेला शब्द कोणता? तो आहे नेत्र. नेक्स्ट कोदंड. कोदंड समानार्थी काय होतो? धनुष्य. नेक्स्ट काय म्हटलं आहे? घटिंगण या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तो होतो उर्मट. नेक्स्ट खालील शब्दाचा समास ओळखा. केळफूल. केळफूल म्हणजे कशा होतो? विभक्ती पुरुष. नेक्स्ट खळखळ हा शब्द ध्वनिदर्शक कशाचे आहे? चाकांची काय असते? खळखळ असते. मग मधांध सामासिक शब्दाचा प्रकार कोणता? तो तत्पुरुष समास. ठीक आहे गाईस, चला नेक्स्ट क्वेश्चन. नारायण रामचंद्र मोरे यांनी कोणत्या नावाने लेखन केले आहे? त्यांनी अशोक नावाने केले आहे. ठीक आहे. नेक्स्ट, हिंदी कवितेतील प्रख्यात कवी चंद्रप्रकाश देवलांच्या कवितांचा बोल माधवी हा अनुवाद कोणी केला आहे? ते कोणी केला आहे? ते आसावरी काकडे यांनी केला आहे. नेक्स्ट, खालील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य म्हण निवडा. कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना काय म्हणतात? मराठीचे जॉन्सन म्हणतात. ठीक आहे. नेक्स्ट, दस्तूर खुद्द या नावाने लेखन करणारे कोण आहेत? ते आहे अरुण टिकेकर. ठीक आहे, अरुण टिकेकर. नेक्स्ट, ध्वनिदर्शक शब्दांच्या योग्य जोडा लावा. ठीक आहे ना. पहिलं काय म्हटलं आहे? साप. साप करतो फुसफुस करतो. काय करतो तो? फुसफुस करतो. मग दुसरं काय? डास. डासाची काय असते? भुन भुन असं असते ना. ठीक आहे. नेक्स्ट काय असतं? अश्रू. अश्रूची काय असते? घळघळ असते. आणि मधमाशीची काय असतं? गुंजारव. मधमाशी प्लस भुंगा ह्या दोघांची काय असतो? गुंजारव असतो. ठीक आहे. नेक्स्ट काय म्हटलं आहे? कुजन. कुजनचा ध्वनिदर्शक काय असतो? तो कोकिळाची असतो. ठीक आहे. नेक्स्ट, खालील म्हणीचा अर्थ सांगा. खायला काळ आणि भुईला भार म्हणजे निरुपयोगी मनुष्य जो काही कामाचा नसतो, फक्त खात असतो तो. ठीक आहे. काय म्हटलंय? मोफत पाणी मिळण्याची सोय म्हणजेच काय होते? पानपोई. नेक्स्ट, शिक्षकांसाठी शिक्षकांचा जो समूह असतो त्याला वृंद म्हणतात. ठीक आहे. नेक्स्ट काय म्हणताय? शोकाचे वर्णन करणारी कविता म्हणजे काय होते? विलापिका. ठीक आहे ना, शोकाचे वर्णन करणारी.
नेक्स्ट काय म्हणते? कामातून जाणे म्हणजे निरर्थ होणे किंवा निरुपयोगी होणे. निरर्थक म्हणजे पण सुद्धा तेच होते. चला बघा काय म्हटलंय, पोट, वांगे, दगड, लाजरा, गार, लाकूड हे शब्द तद्भव कुठून आहे? हे एक मिनिट गाईज, काय म्हटलंय क्वेश्चनमध्ये? ठीक आहे ना. अच्छा, यातील तद्भव शब्द ओळखायचा आहे. पोट, वांगे, दगड, लाजरा, गार, लाकूड, दाट, गाव. यातील तद्भव शब्द कोणता आहे? तद्भव शब्द कोणता आहे? तो आहे गाव. नेक्स्ट, व्याल. व्याल म्हणजे काय होते? सर्प. सर्प, भुजंग, साप, ठीक आहे ना, तक्षक. नेक्स्ट काय म्हटलंय? जगत शेठीच्या नाटतू याचा अर्थ काय होते? निराश्रित मनुष्य, म्हणजे ज्याला कोणाही आशा असं नाही. नेक्स्ट, कल्पक. कल्पकचा विरुद्धार्थी काय होते? कल्पना शून्य. नेक्स्ट, दिलेल्या पर्यायापैकी अयोग्य जोडी. दुर्वांची काय असते? जोडी असते. करवंदाची जाळी असते. फुलांचा गुच्छ असतो. पक्ष्यांची टोळी असते का नाही? पक्ष्यांचे थवा असतो. पक्ष्यांचा थवा असतो. हां, नेक्स्ट, विजेचा कळकळाट तर तलवारीचा काय असतो? खणखणाट असतो. सुनंदा बलरामन कोणत्या टोपण नावाने ओळखले जातात? सानिया. नेक्स्ट काय म्हटलंय? एका आंधणाने तुरी शिजत नाही या म्हणीचा अर्थ सांगा. एकाएकी कोणतीही गोष्ट होत नाही. शिंपी पक्ष्यांचे निवासस्थान काय असते? पानांचे घरटे. नेक्स्ट, द्वारकादास माधवराव पितळे यांना काय म्हणतात? यांना नाथ माधव म्हणतात. ठीक आहे. त्याच्यानंतर हा खूप इम्पॉर्टंट आहे, दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी म्हणतात. ठीक आहे. नेक्स्ट, विहीन झाले नाही तरी मांडवा घालून गेले, हे काय आहे? मन आहे, ती पूर्ण करायची होती. नेक्स्ट, खालील चुकीचा असलेला पर्याय शोधा. उपकरणांचा काय असतो? संच असतो. प्रश्नपत्रिकेचा सुद्धा संच असतो, पाठ्यपुस्तकाचा सुद्धा, कागदांचा संच, कागदांचा गठ्ठा. ठीक आहे, कागदांचा काय, चला बघ, हा झाला तर कागदांचा काय असतो? गठ्ठा असतो. ठीक आहे, चला नेक्स्ट काय म्हणताय? खालीलपैकी योग्य अशी जोडी ओळखा. सापांचे काय असते? साप हा वारुळमध्येच राहतो, हेच बरोबर आहे. ठीक आहे. नेक्स्ट, चारुता सागर. बघा मी सांगितलं ना, हा क्वेश्चन 3 ते 4 वेळा आलाय समाज कल्याणला. कार्यकर्त्यांची काय असते? ती असते संघटना. नेक्स्ट, याशिद याच्या अलंकारिक शब्दाचा अर्थ तो आहे लहान तट्टू, म्हणजे छोटा भोरा. काय म्हटलंय? समवेत या शब्दाचा विरुद्धार्थी तो आहे विहीन. नेक्स्ट, तुरुंगम या शब्दाचा समानार्थी तो आहे वारू.
नेक्स्ट काय म्हटलं आहे, पुढील शब्दांचा समूहदर्शक शब्द सांगा. वेळूंचे काय असते? वेळूंचे असते वन. ठीक आहे ना. ठाणदिवी, एक मिनिट गाईज, ठाणदिवी या शब्दाचा समानार्थी शब्द तो काय असते? लाकडी समई. हत्तीचा काय असतो? हत्तीच्या घराला काय म्हणतात? आपण म्हणतो बरखाना किंवा अंबरखाना, सॉरी असतो, अंबरखाना सुद्धा असतो. हत्तीचा कळप तर मडक्यांची काय असते? उतरंड असते. एक मिनिट गाईज, बघा काय म्हटलंय, चंदूलाल या अलंकारिक शब्दाचा अर्थ काय होतो? अत्यंत चैनी व्यक्ती. हा रिपीट झालाय क्वेश्चन हा. नेक्स्ट, दक्षिणोत्तर या समास कोणता? इतरेत्वर आहे. ठीक आहे. नेक्स्ट, आत्याबाईला मिशा असता तर काकाला म्हटले असते, तर काकाला म्हटले म्हणजे अशक्य गोष्टीची चर्चा. आत्याबाईला मिशा येईल का? नाही, म्हणजे त्याला मिशाला तर त्याला काका म्हणू का आपण? नाही, असं नाही होत. ठीक आहे ना. भगवान रघुनाथ कुलकर्णी यांना काय म्हणतात? बी रघुनाथ म्हणतात. ठीक आहे. नेक्स्ट, हा सुद्धा क्वेश्चन 4 ते 5 वेळा आलेला आहे समाज कल्याणला. ठीक आहे. चला बघू काय म्हणतात. आरती प्रभू टोपण नावाने काव्यलेखन कोणी केले आहे? ते आहे ची त्र्यंबक खानोलकर. हत्तीच्या आवाजाला काय म्हणतात? चित्कारणे. नेक्स्ट काय म्हटलंय, फळांच्या समूहाला कोणते समूहदर्शक शब्द लागू होईल? ठीक आहे ना. काय म्हटलंय, फळांचे बेट नाही, बांबूचे बेट असतो. ठीक आहे. फळांचे घोस असू शकतो का? हो, असू शकतात. ढीग कशाचा असतो? विटांचा असतो. ठीक आहे. त्याच्यानंतर फळांचा संच का? नाही. ठीक आहे ना. फळाचा संच सुद्धा नाही असू शकतो. फक्त आन्सर कोणता आहे? ब आणि क. ठीक आहे. फळांचा आणि विटांचा, फळांचा आणि विटांचा काय असतो? ढीग असतो. नेक्स्ट काय म्हटलंय, खालील पर्यायातून बरोबर जोडी शोधा. मोरांचे आवरणे नाही. ठीक आहे ना. मोरांचे केकार होते. हंसाचे घुमणे नाही, केकार होते. मनशीचे हंबरणे नाही, हा सुद्धा. घोडांचे किंकरणे, म्हशींचे रेखणे होते, आठवण ठेवा. चला ठीक आहे. नेक्स्ट, दिलेल्या पर्यायापैकी अयोग्य जोडी ओळखा. म्हणजे अयोग्य म्हणजे चुकीची. ठीक आहे. फुलांचा गुच्छ असतो बरोबर, करवंदाची जाडी बरोबर, दुर्वांची जोडी बरोबर, पक्ष्यांची टोळी नसते. पक्ष्यांचा काय असतो? पक्ष्यांचा असतो थवा, पक्ष्यांचा थवा असतो. नेक्स्ट काय म्हटलंय, अलंग नौबत या समानार्थी शब्दाचा शब्द ओळखा. म्हणजे समानार्थी शब्द तो काय होतो? निशान.
सुरीने पेरू बारीक कापले या वाक्यातील क्रियापद कोणते? कापणार आहे म्हणजे कापले, हे काय होईल? क्रियापद. शांताराम या टोपण नावाने कथालेखन कोणी केले? ते केले आहे के ज पुरोहित यांनी. बीड हे निवासस्थान कोणाचे आहे? उंदीराचे आहे. कुत्रा कशामध्ये राहते? घरमध्ये राहते, त्याचा छोटासा घर असतो. घोडा तबेलामध्ये राहतो आणि वाघ गुहामध्ये राहतो. काय म्हटलंय? सैनिकांची काय असते? सैनिकाची तुकडी सुद्धा असते, फलटण सुद्धा असतो. ठीक आहे, एक मिनिट गाईज. ठीक आहे ना. नेक्स्ट काय म्हणताय मग? भीती वाटणे या शब्दाचा वाक्यप्रचार कोणता? म्हणजे काय? आधा दिने. नेक्स्ट, स्वामी विवेकानंद यांचे पूर्ण नाव काय? ते आहे नरेंद्र विश्वनाथ दत्त. नेक्स्ट काय म्हटलंय? गरुड पक्षी कुठे राहतो? तो राहतो झाडावर, झाडाच्या घरट्यावर. घरटा बनवतो, आठवण ठेवतो. ठीक आहे. वाघ हा कुठे राहतो? गुहेमध्ये राहतो. नेक्स्ट, केवलानंद सरस्वती यांचे या टोपण नावाने लेखन करणारे व्यक्ती कोण? नारायण सदाशिव मराठे. ठीक आहे ना. हा सुद्धा क्वेश्चन खूप वेळा आला आहे. सुगरणीच्या घराला काय म्हणतात? त्याला खोपा असे म्हणतात. जे सुगरण असते ना, सुगरण याच्या घराला काय म्हणतात? खोपा. लोकांना खूप कन्फ्यूज होते की सुगरण म्हणजे काय. ठीक आहे ना. अहिक तर अहिक शब्दाचं म्हणजे काय होते? पारमार्थिक अर्थ होतो. ठीक आहे. हां, नेक्स्ट, अर्क म्हणजे सूर्य होतो आणि याचा समानार्थी सुद्धा सूर्य. ठीक आहे. समुद्र म्हणजे सागर, हे दोन्ही समानार्थी आहे. नेक्स्ट काय म्हणताय? विषाद या शब्दाचा समानार्थी शब्द तो होतो दुःख. मग काय म्हटलंय? अरुवार. अरुवार या शब्दाला समानार्थी शब्द कोणता आहे? तो पर्यायातून निवडा, तो आहे अडूमाडू. ठीक आहे, चला नेक्स्ट. काय म्हटलंय? खालीलपैकी अयोग्य जोडी असलेला पर्याय कोणता? तो आहे अयोग्य म्हणजे सॉरी, सिंहाची काय असते? सिंहाची गर्जना असते. सिंहा इकडे सांगतो, सिंहाची गर्जना असते आणि काय असते? वाघाची डरकाळी असते, वाघाची डरकाळी असते. ठीक आहे. कलकलाट, कलकलाट कशाचा असतो? ठीक आहे ना, पक्ष्यांचे भांडण. ठीक आहे, पक्ष्यांचे भांडण. मग काय म्हटलंय? मूळ मुद्द्याची गोष्ट सोडून पुन्हा पुन्हा सांगणे, त्याला म्हणजे काय होते? हरदासी कथा किंवा पुन्हा पुन्हा सांगणे याला घोकणे सुद्धा म्हणतात. घोकणे, घोकणे, एक एकच गोष्टी काय होते? पुन्हा पुन्हा सांगणे. नेक्स्ट, सेवानिवृत्त <clears throat> हा कोणता समास आहे? तत्पुरुष समास. आणि याचा हे काय होईल विग्रह? सेवेतून निवृत्त. ठीक आहे.
नेक्स्ट, जथ्था हे कशाची असतो? यात्रेकरूंची असतो. नेक्स्ट, संतांची काय असते? संतांची असते मांदियाळी. ठीक आहे. नेक्स्ट, भास्कर काशीनाथ चांदूरकर यांनी कोणत्या नावाने टोपण लेखन केले आहे? काव्यशेखर नावाने. चला ठीक आहे, हा झाला होता आपला क्वेश्चन. नेक्स्ट, काय म्हटलं आहे? बालकवी हा सुद्धा क्वेश्चन किती वेळा रिपीट झाला आहे. त्र्यंबक बापूजी ठोंबरे. ठीक आहे ना. एखाद्याला चांगुलपणाचा गैरफायदा म्हणजे एखाद्याचा काय करतो आपण? चांगलेपणाचा फायदा घेतो. ठीक आहे. मऊ असले म्हणून कोपराने खाऊ नये. नेक्स्ट, काय म्हटलं आहे मग? जपमाळ ओढणे, एखाद्या गोष्टीचं काय करणे? ध्यास घेणे. ठीक आहे, किंवा प्रतिज्ञा करणे किंवा प्रण करणे. नेक्स्ट, दत्तात्रय अनंत आपटे यांना अनंत तनय म्हणतात. हा एक सुद्धा क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे. नेक्स्ट, खायचे दात वेगळे, एक मिनिट गाईज, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे वेगळे, म्हणजे बोलणे एक करणे दुसरे, किंवा पोटात एक आणि तोंडात एक. ठीक आहे, हा सुद्धा म्हटला जाते.